हॅलो फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. वाढदिवस म्हटलं की केक आलाच, तो आपण बाहेरून मागवतोच आपल्या पसंतीचा छान असा. पण आपण साधा सोप्पा घरच्या घरी पण केक करू शकतो. तो कसा करायचा बघू आपण. हा बघा, बारीक रवा घेतला आहे मी, हा एक वाटी, त्याच वाटीने एक वाटी साखर घेतली, हे अर्धी वाटी दही, हे दूध घेतले, पण हे दूध तितकं वापरायचं नाही, जितकं लागेल तितकंच वापरणार आहोत आपण. हे काजू बदाम आणि हे पाऊण वाटी तेल घेतले मी. तेल आपलं छान जे रिफाईंड तेल असतं नेहमीच्या वापरातलं तेच आहे. हे सगळं मी रवा वगैरे मिक्सरमधून काढून घेणार आहे. हे बघा, ह्या डब्याला मी आधीच तेल लावून ठेवलेले. आपण ह्या डब्यामध्ये कुकरला कुक केक लावणार आहोत. त्यासाठी मी हा कुकर प्रीहीट करायला ठेवला आहे दहा मिनिटं. इकडे हा कुकर गरम होतोय, तोपर्यंत आपण मिक्सरमधून हा रवा काढून घेऊ. हा रवा मिक्सरमधून काढून घेतलाय. आता ही साखर आपण मिक्सरमधून काढून घेऊ. पिठी साखर असेल तर ती वापरली तरी चालते. आता हे दही आपण ह्यात टाकू. आणि दोन चमचे मैदा टाकते. मैदा टाकून थोडंसं दूध टाकून परत मिक्सरमधून फिरवून घेते मी. ह्यात टाकते मी हे. तर हे हळूहळू एकजीव करायचं. आता हे तेल घालते मी ह्यात, परत एकजीव करायचं. साखर घालते. हे सगळं एकत्र करते मी त्यात. हे बघा, थोडा आपण व्हॅनिला एसेन्स टाकू. आणि हा अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकला. तर परत हे मी हलवून घेते सगळं एकत्र करून. इकडे हा कुकर मी प्रीहीट करायला ठेवला आहे आणि ह्या डब्याला पण तेल लावून घेतलं आहे बघा. तर ह्यात आपण थोडासा मैदा घालणार आहोत.
तो उरलेला काढून टाकायचा मैदा. ते नंतर ते मिश्रण घालताना मी दाखवते, तोपर्यंत परत आपण हे एकजीव करून घेऊ. हे बघा, हे आपलं बॅटर असं तयार झालं. ह्यात आपण काय काय घातलंय, एक वाटी रवा तो मिक्सरमधून काढून घेतला, एक वाटी साखर, एक पाऊण वाटी तेल आपलं रिफाईंड तेल, अर्धी वाटी दही आणि दोन बारीक आपले पोहे खायचे चमचे मैदा टाकला. हे बघा, व्हॅनिला इसेन्स, बेकिंग सोडा घातला. हे बघा, हे असं हे बॅटर तयार झाले. हे काजू बदाम आपण ह्या डब्याला हे बघा, आधी आपण तेल लावून घेतलं होतं आणि त्यात थोडासा मैदा घातला आहे. मैदा पण आपण काढून टाकू. हे बघा, तो मैदा काढून टाकला आणि तो जो चिकटला आहे तो तसा राहू द्यायचा. आता हे बॅटर मी ह्या डब्यात घालते आणि ह्यात केक आपला व्हायला ठेवून देते. त्याआधी आपण थोडे हे काजू बदाम घालू ह्यात. ह्यात घालून घेते मी हे. आणि हळूच ह्यात ठेवून देऊ आपण. पंचवीस तीस मिनटं तरी लागतीलच आपला कोक केक बेक व्हायला. हे बघा, झाकण ठेवते. केक उघडून बघू आपण. तीस मिनिटं झाली, पस्तीस मिनिटं झाली. हे बघा, आपला केक झालाय. आपण सुरीने बघू. हे थोडा वेळ ठेवू. झालाय. हे बघा, केक तयार झालाय आपला. मी आता ह्या ताटामध्ये घालून घेते. वा, बऱ्यापैकी आपला केक निघाला आहे. बघा, कसा वाटला घरच्या घरी केक केलेला, कमेंट करून सांगा. पहिल्या प्रयत्न प्रयत्नात यश येतच असं नाही, पण करून बघणं महत्त्वाचं. असा हा आपला केक कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.